आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून काल रात्री त्यांचं नागपूरमध्ये आगमन झालं. अमित शाह यांच्या हस्ते जामठा इथल्या राष्ट्रीय कर्करोग संस्थेत स्वस्ती निवासाचं थोड्याच वेळात भूमिपूजन संपन्न होणार आहे. एनसीआयला त्यांचं आगमन झालं असून त्यांनी नुकतंच आबाजी थत्ते यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची देखील यावेळी उपस्थिती आहे. त्यानंतर कामठी इथं राष्ट्रीय न्यायवैद्यक विद्यापीठाची पायाभरणी देखील ते करणार आहे. यानंतर अमित शाह नांदेडला रवाना होणार आहे. नांदेड इथं माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण शहा यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्यानंतर ते शंखनाद या जाहीर सभेला संबोधित करतील. उद्या मंगळवारी अमित शाह दक्षिण मुंबईतल्या माधवबाग लक्ष्मीनारायण मंदिराच्या 150व्या वर्धापन दिन महोत्सवाला उपस्थित राहणार आहे. मंदिराला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल या ठिकाणी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम देखील होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरातमधील दाहोद दौऱ्यावर आहे. पंतप्रधानांचं वडोदरा इथं आगमन झाल्यानंतर नागरिकांनी हाती तिरंगा ध्वज फडकवत जल्लोषात त्यांचं स्वागत केलं. दाहोद इथं पंतप्रधानांच्या हस्ते सुमारे 24,000 कोटी रुपयांच्या अनेक विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन संपन्न होत आहे. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी 7 बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळं वेगवेगळ्या देशांना भेटी देत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं कतारमध्ये दोहा इथं शूरा परिषदेच्या उपसभापती डॉ. हमदा अल सुलेती आणि इतर कतारी खासदारांची भेट घेतली. खेलो इंडिया बीच क्रीडा स्पर्धेची काल दीवच्या समुद्रकिनाऱ्यावर सांगता झाली. या पहिल्याच बीच स्पर्धेत महाराष्ट्रानं 5 सुवर्ण पदकांसह 5 रौप्य आणि 10 कांस्य अशी एकूण 20 पदकं जिंकत उपविजेतेपद पटकावलं. मणिपूर संघाला विजेतेपद मिळालं. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते उपविजेतेपदाचा करंडक प्रदान करण्यात आला. आयपीएल क्रिकेटमध्ये काल रात्री सनरायझर्स हैदराबादनं कोलकाता नाईट रायडर्सचा 110 धावांनी पराभव केला. काल दिल्ली इथं झालेल्या सामन्यात हैदराबादनं दिलेल्या 279 धावांचा पाठलाग करताना कोलकाताचा संघ 168 धावांवर सर्वबाद झाला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.